आज आपण नागपंचमी निमित्ताने अगदी परफेक्ट तांदूळाच्या पिठाची उकडी घेऊन अगदी छान लुसलुशीत अशा पाटोळ्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान चविष्ट असे आपले पाटोळ्या ह्या तयार झाले. चला आपण वेळ न लावता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारा सर्वप्रथम आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपण पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यामध्ये लगेचच आपण अगदी बारीक किसून घेतलेलं किंवा खोलून घेतलेलं ओलं नारळ आपण यामध्ये घेणार आहोत. कितपत आपल्याला पाटोळ्या बनवायचे त्यानुसार ओलं नारळ घ्या. त्यानंतर लगेचच एक वाटी ओलं नारळासाठी अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आपण इथे घेतलाय. गुळाचं प्रमाण गरजेनुसार आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये एक चमचे साजूक तूप घालून छान आता आपण हे भाजून घेणार आहोत. आपल्याला फक्त गुळाचा पाक होईपर्यंत म्हणजे गुळाचं पाणी होईपर्यंतच आपल्याला हा सांजा किंवा आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं. जास्त वेळ आपल्याला याला भाजून घ्यायचं नाही. गूळ तर कडक झाला तर आपलं जे काही सारण आहे ते देखील कडक होतं. त्यानंतर कुठल्याही गुळाचा पदार्थ करताना आपण नेहमी अगदी थोडंसं त्यामध्ये जर जायफळ घातलं तर तो पदार्थ अगदी दुप्पट चवीने अगदी छान तो तयार होतो. त्यानंतर अगदी थोडंसं वेलची पावडर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. गूळ देखील आपलं पाणी झालं आहे गुळाचं, तर लगेच गॅस हा बंद करायचा, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असं आपला सांजा किंवा आपलं सारण हे तयार झालं आहे. उकड काढण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्या. जेवढं पीठ घेणार आहोत आपण तांदूळाचं तेवढंच त्याचप्रमाणे आपण एक वाटी पाणी हे घ्यायचं. जर एक वाटी आपलं तांदूळाचं पीठ येतं त्यासाठी एक वाटी पीठ घ्या. त्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर अगदी थोडंसं त्यामध्ये आपण साजूक तूप देखील घालणार आहोत, त्यामुळे आपल्या पिठाला छान शायनिंग येईल आणि अगदी तो छान असं आपलं पीठ हे तयार होतं. त्यानंतर पाण्याला छान उकड येऊ द्यायची. उकड आल्यानंतर काय करायचं, तांदूळाचं पीठ हे टाकायचं आणि त्याला फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे पीठ पूर्णपणे कोरडं असं दिसत असेल, पण ते जसं शिजतं किंवा त्यानंतर आपण मळायला घेतो त्यावेळेस अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे तयार होतं. त्यानंतर काय करायचं, याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. गॅस हा आपल्याला लगेचच बंद हा करायचा आहे, जेणेकरून आपलं पीठ तळायचे चिटकणार नाही. तर मी गॅस हा बंद करून घेतला आहे, त्याला व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर लगेच यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि थोडंसं हे जे पीठ गरम आहे ते छान वाफवून घेणार आहोत. अजिबात गॅस वगैरे आपला चालू नाही आहे, गॅस लगेचच बंद करायचा. बंद गॅसवरती झाकण ठेवून लगेच आपण आता छान वाफवून घेतले. वाफवून झाल्यानंतर काय करणार आहोत, हलकंसं गार करून घ्यायचं. अगदी जास्ती गार करून घ्यायचं नाही, हलकंसं गार करून घेतलं आहे. लगेच मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर लगेचच पीठ ह्या पद्धतीने सर्वात आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, आपल्याला पिठाचा ओला होण्याचा अंदाज हा कळतो. जर तुम्ही कोरडं दिसत असेल आणि डायरेक्टली पाणी घातलं तर त्यामुळे आपलं पीठ हे जास्ती सैलसर होण्याची शक्यता राहील. त्यानंतर मी त्याला काय केले, व्यवस्थित मिक्स करून घेतले. थोडंसं कोरडं वाटत होतं तर पुन्हा आणखी काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि पाण्याचा ओला हात करत ह्या पद्धतीने छान कणिक आपली मऊ होईपर्यंत तिला छान चोळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट अशी तांदूळाच्या पिठाची कणिक ही मळून घेतली. अगदी छान मऊसूत अशी आपली कणिक मळून झाल्यानंतर लगेचच त्यामधनं अगदी छोटासा गोळा घ्यायचा. पाटोळीचा आकार लहान मोठा आपल्याला कसा हवा आहे त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने केळीचं पान घ्या किंवा आपल्याकडे दुसरं झाडाचं कुठलंही पान वापरलं तरी काही हरकत नाही. त्या पानाला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. त्यानंतर लगेचच आपल्याला हवी तशी जाड बारीक पोळीही आपण लाटून घ्यायची. जर लाटण्याला आपलं पीठ चिपकत असेल तर ह्या पद्धतीने थोडंसं आपल्या लाटण्याला तूप लावून घ्या, त्यामुळे आपलं अजिबात पारीही चिपकणार नाही. हाताने देखील आपण पारी बनवून घेतली तरी काही हरकत नाही आणि किंवा लाटण्याच्या सहाय्याने ह्या पद्धतीने आपण छोटी पुरी तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. तर आपली पुरी ही अगदी परफेक्ट तयार झाली. त्यानंतर मध्यभागी अशा पद्धतीने आपण यामध्ये सारण हे भरून घ्यायचं. सारणचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. आपला गुळाचा कलर जसा आहे तसा आपला सारणचा कलर हा येऊ शकतो. आता थोडासा पांढरा असा गूळ असल्यामुळे सारण आपलं पांढरं हे दिसते, लालसर गूळ असेल तर लालसर असं आपलं सारण हे दिसतं. हळू हाताने आपण पानाने उलटून त्याला व्यवस्थित बंद करून घेतले आणि लई हलक्या हाताने त्याला प्रेस करत आपण व्यवस्थित चिपकवून घ्यायचं. तर एकसारखा आकार येण्यासाठी ह्या पद्धतीने आपण पाटोळी ही कट करून घ्यायचं. जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते मी काढून घेतले. त्यानंतर काय करणार आहोत तर तुम्ही बघा अगदी छान अशी आपली पाटोळी ही तयार झाली. पानासहित आपण लगेच अशाच पद्धतीने संपूर्ण तयार करून घ्यायचं आहे आणि याच्या सहित आपल्याला पानासहित वाफवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचा संपूर्ण पाटोळ्या ह्या मी तयार करून घेते. तर आपल्या संपूर्ण पाटोळी तयार करून झालं आहे. ते वाफवण्यासाठी साईडला कढईमध्ये पाणी गरम करून घ्या. त्यावरती ह्या पद्धतीची चाळणी ठेवा आणि एक एक ह्या पद्धतीने पानासकट आपण यावरती आता वाफवून घेणार आहोत. जर तुम्ही पान वापरणार नसाल तर काय करायचं, एखादा कॉटनचा कपडा घ्या आणि कॉटनचा कपडा आपण कापड असतं ते चाळणीवरती आथरून घ्या आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण हे पाटोळा ठेवून त्यांना वाफवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, एकसारखं ते छान वाफून होतात आणि अजिबात आपल्या चाळणीला ते चिपकत नाही. मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटं मी आता ह्या पाटोळ्या वाफवून घेतल्या आहे. पानांचा कलर बदलून गेला आहे आणि आतमधली जी पाटोळी होती ती देखील अगदी छान अशी आपली शिजून तयार आहे. अजिबात तळे वगैरे गेलेले नाही, पांढरं शुभ्र अगदी छान अशी आपली लुसलुसीत पाटोळी ही तयार आहे. लगेचच आपण काय करणार आहोत, थोडंसं गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जेवढ्या दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढ्या अगदी चविष्ट आणि अगदी छान लुसलुसीत आपल्या नागपंचमी निमित्ताने अगदी परफेक्ट असे आपल्या तांदूळाच्या पिठाच्या पाटोळ्या ह्या तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन.